बहुप्रतीक्षित वाघनखं आता उद्या महाराष्ट्रात पोहोचणार आहेत. उद्या संध्याकाळी वाघनखं साताऱ्यात पोहोचतील. लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमच्या स्वतःच्या खासगी सुरक्षेत वाघनखं आता साताऱ्यात दाखल होणार अशी माहिती मिळते. विशेष विमानानं वाघनखं साताऱ्यात येतील. 19 जुलैला सरकारकडून भव्य दिव्य सोहळ्याचं सुद्धा आयोजन या निमित्तानं करण्यात आलंय.
शिवरायांची वाघनखं येत्या 19 जुलैला साताऱ्यात दाखल होत आहेत. साताऱ्यातील छत्रपती शिवाजी संग्रहालयामध्ये ही वाघनखं येत आहेत. याच कार्यक्रमाचा मोठा भव्य दिव्य असा शाही सोहळा शुक्रवारी साताऱ्यात होत आहे. या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचे तिन्ही वंशज असतील, जे की उदयनराजे भोसले असतील, शिवेंद्रराजे भोसले असतील, त्याचबरोबर कोल्हापूरचे जे शाहू छत्रपती महाराज असतील, हे देखील उपस्थित राहणार आहेत. मोठ्या प्रमाणात सातारकरांना ही वाघनखं बघण्यासाठी शस्त्र प्रदर्शन देखील ठेवण्यात आलेलं आहे. संपूर्ण सातारा शहर शिवमय झाल्याचं वातावरण देखील आता साताऱ्यामध्ये पाहायला मिळत आहे. याच शिवाजी छत्रपती संग्रहालयामध्ये देखील जय्यत अशी तयारी प्रशासनामार्फत करण्यात येत आहे. मोठा पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात येत आहे. साई सावंत, Pudhari News, Satara.